श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत, ते म्हणजे तुमच्या घरी जर का जाळं लागत असल्यास, कातण्या खूप जाळं करत असल्यास, तुमच्या घरी खूप जाळं असल्यास हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. असं म्हणतात की कातणीने बनवलेल्या जाळ्यामध्ये तुमचं आयुष्याचं, तुमचं भविष्याचं वर्णन असते. म्हणून हे जाळे जरी आपल्या घरी असणे अशुभ असले तरी आपलं भविष्य, आपलं आयुष्य बदलण्याची चिन्हे ही आपल्याला त्या जाळ्यामध्ये दिसत असतात. म्हणजेच की जर का कातणीने बनवलेल्या जाळ्यामध्ये तुमचे नावाचे अक्षर तुम्हाला दिसले तर समजून जाल की तुमचे आयुष्य बदलणार आहे, तुमचे भविष्य चमकणार आहे, खूप काही आर्थिक फायदा तुम्हाला होणार आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही जाळं काढायला जाल तेव्हा त्या जाळ्यामध्ये त्या कातणीच्या स्पायडरच्या वेबमध्ये तुम्हाला तुमच्या नावाचं पहिलं अक्षर दिसते का ते तुम्हाला बघायचं आहे आणि नंतरच ते जाळं काढायचे आहे. कारण असे तुम्ही केल्यास तुम्हाला लवकरच तुम्ही श्रीमंत होणार, आर्थिक फायदा होणार की नाही या सर्व गोष्टींची माहिती, तुमच्या भविष्याची माहिती तुम्हाला त्या जाळ्यातून मिळणार आहे. म्हणून जाळं काढण्याच्या अगोदर या गोष्टी नक्की बघा. धन्यवाद.